Shree Swami Samarth. नमस्कार भक्तांनो, saath swaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत. तुम्हाला नेहमी आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत. तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ देत हीच स्वामी चरणी प्रार्थना. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण हाती घेतलेलं प्रत्येक काम जर बिघडत असेल, त्या गोष्टी घडत नसतील तर त्यासाठी कोणते उपाय करू शकतो यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर वास्तुशास्त्रात ऊर्जेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. यानुसार आपल्या घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूचा आपल्या जीवनावर नक्कीच काही ना काही प्रभाव पडतो. अनेक वेळा यश मिळवण्यासाठी केलेली मेहनत कामी येत नाही. वास्तुशास्त्रानुसार काही वास्तू उपायांचा अवलंब करून तुम्ही तुमचे झोपलेले भाग्य जागृत करू शकता. वास्तूनुसार झोपताना उशीखाली काही वस्तू ठेवल्यास घरात सुख समृद्धी येते. चला तर मग जाणून घेऊयात या वास्तूच्या संबंधित खास उपायांबद्दल. तर उपाय नंबर 1, वास्तुशास्त्रात हा उपाय खूप फायदेशीर मानला गेला आहे. यासाठी सोमवार हा सर्वोत्तम दिवस आहे. या दिवशी सिंदुराचा छोटा डब्बा उशीखाली ठेवून झोपणे खूप फायदेशीर आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हनुमानजींना हे सिंदूर अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने मंगलदोष दूर होतो आणि कामाच्या ठिकाणी प्रगती होते. उपाय नंबर 2, लोखंड. तुमचा वेळ नीट जात नसेल, तुमची नियोजित कामे अनेकदा बिघडत असतील किंवा तुम्हाला रात्री भयानक स्वप्न पडत असतील तर उशीखाली लोखंडी गोळ्या ठेवून झोपा. लोखंडी गोळ्या उपलब्ध नसल्यास तुम्ही त्यांना लोखंडी किल्ली किंवा छोटी कात्री यासारख्या इतर लोखंडी वस्तूने बदलू शकता. असे मानले जाते की यामुळे राहू आणि केतूचे वाईट प्रभाव दूर होतात आणि जीवनात शांती येते. उपाय नंबर 3, भगवद्गीता किंवा सुंदरकांड. वास्तुशास्त्रानुसार झोपताना उशीखाली गीता किंवा सुंदरकांड ठेवणे खूप शुभ आहे. सकाळी उठून गीता किंवा सुंदरकांडही पाठ करा. यामुळे मन शांत राहते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. हा वास्तू उपाय केल्याने मनाला स्थैर्य प्राप्त होते आणि कामाच्या ठिकाणी तुम्ही चांगले काम करू शकता. या वास्तू टिप्स जीवनात लाभ यांच्या दिशा दर्शवतात. उपाय नंबर 4, अख्खा मूग. वास्तूमध्ये विशेष उपाय म्हणूनही मूग डाळ सांगितली आहे. यानुसार मंगळवारी रात्री हिरवे मूग डाळ हिरव्या कपड्यात बांधून उशीखाली ठेवून झोपावे. सकाळी उठल्यावर कुमारी मुलीला दान करा किंवा मंदिरात जाऊन दुर्गा देवीच्या चरणी ठेवा. असे मानले जाते की असे केल्याने बुध ग्रहाचा अशुभ प्रभाव दूर होतो आणि करिअरमध्ये प्रगती होते. तुम्ही नक्कीच सांगितलेले उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच या उपायांचा लाभ होईल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी saath swaminchi या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. Shree Swami Samarth.